माननीय शक्तीदादा रमेश प्रधान माजी ग्रामपंचायत सदस्य केशवनगरचे शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते संस्थापक अध्यक्ष तुळजाभवानी प्रतिष्ठान यांचा अभिष्टचिंतन सोहळा व गुणवंत दहावी बारावी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा केशवनगर येथे संपन्न झाला. केशवनगर मुंढवा मांजरी भागातील मागील वीस वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आरोग्य व पर्यावरण अशा विविध क्षेत्रात काम करणारे सर्वसामान्यांच्या हक्काचा माणूस, मनमिळाऊ, सर्वांना सोबत नेणारा नेता म्हणजे माननीय शक्तीदादा रमेश प्रधान यांचा अभिष्टचिंतन सोहळा माननीय प्रमोद नाना भानगिरे पुणे शहर प्रमुख शिवसेना शिंदे गट यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये प्रामुख्याने मागील पंधरा वर्षापासून दहावी व बारावी विद्यार्थी विद्यार्थिनींचा गुणगौरव तसेच शिक्षक व शिक्षिका यांचा सत्कार करण्यात आला. यावर्षी चारशेहून अधिक विद्यार्थी व विद्यार्थिनींना सन्मान करण्यात आला.
आजचा वाढदिवसानिमित्त आहे, पण माझ्यावर जे जीवापाड प्रेम करणारे माझे मित्रमंडळी, माझे सर्व माता भगिनींनी यांनी मला आज भरभरून आशीर्वाद दिलेले आहे आणि त्यांच्या मनातले स्वप्न जे आहे ते येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये स्वप्न साकार करायचे आहे. सगळ्यांचा आशीर्वाद मिळावा या ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी कार्यक्रमाला आलात त्यापासून मनापासून.
आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी पक्ष आपल्या कामाची नक्की दखल घेईल, आपल्या मनातील आशा आकांक्षा लवकरच पूर्ण होतील अशा वाढदिवसाच्या शुभेच्छा माननीय प्रमोद नाना भानगिरे यांनी दिल्या. महानगरपालिका निवडणूक जाहीर होणार आहे, त्यामुळे वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर माननीय शक्ती प्रधान, विशाल प्रधान, राहुल प्रधान, चेतन प्रधान, प्रवीण प्रधान आणि मित्रपरिवार यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. माननीय शक्तीदादा प्रधान यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील पदाधिकारी, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय तसेच सरकारी कर्मचारी, मित्रमंडळ, सोसायटी, सोसायटीतील पदाधिकारी, रहिवासी, महिला वर्ग उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांमध्ये प्रमुख उपस्थिती प्रमोद नाना भानगिरे, पुणे शहर प्रमुख शिवसेना शिंदे गट, उल्हासभाऊ तुपे, विकी शिवाजी माने शासन नियुक्त नगरसेवक, अमरदादा घुले शासन नियुक्त नगरसेवक, दीपक कुलाल, अक्षय तारू, पंकज भाऊ कोदरे, व्ही जी एन टी जिल्हा प्रमुख, मयूर खलसे शासन नियुक्त नगरसेवक, जितीनदादा कांबळे माजी पंचायत समिती सदस्य, डॉक्टर दादा कोदरे भाजपा नेते, महादेव दंदी आर पी I नेते, रमेश राऊत, अनिल लोणकर काँग्रेस आय नेते, शैलेशभाऊ चव्हाण आर पी I अध्यक्ष पुणे शहर, विनोद लोणकर, सागर बारदेसकर, नीलकंठ माणिक शेट्टी, रवींद्र निगडे, वीरभद्र नवखंडे, शिवानंद खजगे, सतीश कुमदाळे, ओमकांत बोने, राजश्रीताई शिवाजी माने, निशिगंधा थोरात, रेखा दुधाणे, लीनाताई, डॉटीताई, संगीता फलके, संजय पिंगळे, शैलेश भैया कोदरे, ऋषिकेश अजितकाका गायकवाड, अशोकजी येवले, गौरव जाधव, अशोक भंडारी, विक्रमजी लोणकर, राहुल शिंदे, गणेश उबाळे, सूरज वर्मा, शंकर गायकवाड, सचिन कदम, रमेश भंडारी, अभिजित उकरंडे, सर्व पक्षीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, आपली शाळा ग्रुप, सुप्रभात मैत्री कट्टा ग्रुप, अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ, लिंगायत समाज बांधव, केशवनगर मुंढवा मांजरी शेवाळवाडी घोरपडी हडपसर भागातील शिवसेना शिंदे गट पदाधिकारी, सभासद, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याचे सूत्रसंचालन बडे सर, नितीन गागडे, प्रवीण प्रधान यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशाल प्रधान, राहुल प्रधान, चेतन प्रधान, प्रवीण प्रधान व मित्रमंडळी परिवार यांनी परिश्रम घेतले.
माजी ग्रामपंचायत सदस्य आणि आमचे शिवसेना पक्षाचे कर्तव्यदक्ष काम करणारे आमचे सहकारी मित्र आदरणीय शक्तीजी प्रधान यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. विशेष करून ज्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम जे शिक्षक करत असतात त्यांचाही सत्कार या ठिकाणी त्या कार्यक्रमात आयोजित केलेला आहे. आणि जे विद्यार्थी दहावी आणि बारावी मध्ये अतिशय चांगल्या प्रकारे मार्क घेऊन पास झालेले आहे त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडली पाहिजे आणि त्यांना एक भविष्यामध्ये हे सर्व विद्यार्थी भारताचं नेतृत्व करणार आहे आणि त्यांना पुढील काळामध्ये शुभेच्छा मिळाल्या पाहिजे, त्यांचा व्यासपीठावर येऊन त्यांचा सत्कार केला पाहिजे. अशा प्रकारचा चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी टाळ्या वाजवून शक्तीजी प्रधान यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा द्याव्यात, कारण गेले अनेक वर्ष या केशवनगर परिसरामध्ये शक्तीजी प्रधान हे दोन हजार बारा साली ग्रामपंचायत सदस्यांच्या माध्यमातून त्या गावाचा विकास झाला पाहिजे, गावामधल्या मूलभूत सुविधा सुटल्या पाहिजे, त्याचबरोबर अनेक उपक्रम राबवून आणि या भागाला एक चांगल्या प्रकारचं डेव्हलपमेंट कसं झालं पाहिजे, हे अनेक वर्ष या भागामध्ये सामाजिक आसन, धार्मिक आसन, शैक्षणिक आसन, विविध क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय काम आणि शक्तीजी प्रदान करत आहे. त्यामुळे एवढे मोठ्या संख्येने त्यांच्या प्रेम करणारे सर्व मंडळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. व्यासपीठावर आमचे सर्व या भागातले विविध पक्षाचे सर्व नागरिक, मग आमचे दादा कोदरे असतील ते बी या ठिकाणी, रमेशजी कोदरे राऊत साहेब साहेब असतील तेही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. म्हणजे सर्व पक्षामध्ये अतिशय चांगला जिव्हाळ्याचा संबंध शक्तीजी प्रधान या ठिकाणी ठेवलेला आहे. म्हणून आपल्या वाढदिवसासाठी काय करायचं, मग वाढदिवसासाठी एक चांगला उपक्रम करायचा, ज्या उपक्रमामधून एक सामाजिक बांधिलकी या ठिकाणी जपली पाहिजे, म्हणून एक चांगला उपक्रम त्या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. या भागामध्ये विकास करीत असताना अनेक गोष्टी या भागामध्ये लक्षात आल्या. एक महायुती म्हणून सर्व मंडळींनी लोकसभेला विधानसभेला अतिशय चांगलं काम केलं, पण केशवनगर भागामध्ये आमच्या माता बहिणींचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असन, त्या ठिकाणी वाहतूक कोंडीचा प्रश्न असन, त्याचबरोबर अंतर्गत रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असतील, कारण फार मोठ्या झपाट्याने या भागाची लोकसंख्या वाढते, त्या दृष्टीने भविष्य काळामध्ये या भागाचा विकास झाला पाहिजे. म्हणून शक्तीजी प्रधानांनी सांगितलं भविष्यामध्ये या भागामध्ये विकास करायचा असेल आणि विकासाच्या माध्यमातून एक केशवनगर परिसराची एक चांगली डेव्हलपमेंट करायची असेल, आम्ही महायुती म्हणून या भागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय चेतनदादा तुपे पाटील असतील, विधान परिषदेचे आमदार आदरणीय योगेश अण्णा टिळेकर असतील, आम्ही सर्व मंडळी एकत्र बसून या भागाचा एक चांगल्या प्रकारचा प्लॅन या ठिकाणी आखलेला आहे. कारण ज्या ज्या अमेंडमेंटच्या जागा या ठिकाणी ताब्यात आलेल्या आहे, भविष्यामध्ये या भागातल्या तरुण मुलांना या ठिकाणी चांगल्या प्रकारचं क्रीडांगण या ठिकाणी झालं पाहिजे, या ठिकाणी गार्डनची निर्मिती झाली पाहिजे, हॉस्पिटल झालं पाहिजे, पोलीस चौकी झाली पाहिजे, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र झालं पाहिजे, या भागातले डीपी रस्ते झाले पाहिजे, या भागामध्ये चांगल्या प्रकारचा क्राऊड, I T क्षेत्रातला क्राऊड या भागामध्ये राहत आहे. एक चांगली डेव्हलपमेंट कशी होईल म्हणून सर्व महायुतीने या भागामध्ये चांगल्या प्रकारचा अभ्यास करून भविष्यामध्ये या भागामध्ये चांगल्या प्रकारचा विकास कसा होईल हे सातत्याने आम्ही प्रयत्न करतोय. गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये ग्रामपंचायत असल्यामुळे जेवढा म्हणावा असा फंड या ठिकाणी उपलब्ध होत नव्हता, परंतु नव्याने समाविष्ट झालेल्या गावांमध्ये केशवनगर ज्यावेळी महानगरपालिकेमध्ये आल्यानंतर, ज्यावेळी महायुतीचं सरकार आल्यानंतर माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं या भागामध्ये करण्यात आली आणि भविष्यामध्येही आम्ही सर्व महायुती मंडळी म्हणून या भागाच्या विकासाला जास्तीत जास्त प्राधान्य कसं देता येईल, या भागाचे रखडलेले प्रश्न कसे सुटतील, त्यासाठी नक्कीच भविष्य काळामध्ये आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी एकत्र येऊन काम करू. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की शक्तीदादा प्रधान या ठिकाणी अतिशय चांगला काम करतोय, समाजासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टीसाठी तो झटून काम करतोय. मग आमचा विकी माने असन, त्याचबरोबर धंदे साहेब असन, त्याचबरोबर आमचे जितेंजी कांबळे असतील, हे सर्व मंडळी, रमेशजी कोत्रे असतील, हे सर्व मंडळी या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून चांगलं काम करताय आणि जो चांगलं काम करतो त्याला नक्कीच पक्ष त्याला पुढे नेण्याचं काम नक्कीच ते करीत असतो. म्हणून शक्तीदादा प्रधानच्या मनामध्ये जे आहे ते भविष्यामध्ये आपल्या हातून त्यांचा भविष्याला चांगला कारभार कसा होईल, त्यांचा या भागामध्ये भविष्य काळामध्ये नगरसेवक म्हणून होण्याची संधी त्यांना मिळणार आहे, त्यासाठी त्यांनी सर्वांनी चांगल्या प्रकारचं काम केलं पाहिजे. म्हणून पक्ष जो निर्णय घेईल, महायुती जे निर्णय घेईल त्यामध्ये आपण सर्व मंडळींनी चांगल्या प्रकारचं काम केलं पाहिजे. भविष्यामध्ये सगळ्यांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या भागाच्या विकासासाठी सर्वांनी कटिबद्ध राहिलं पाहिजे. कारण गेले अनेक वर्ष सातत्याने आपण सर्व मंडळी ज्या प्रश्नामधून बाहेर निघायचं आहे ते प्रश्न अडचणीचे होत चाललेले आहे. आपण सर्वांनी हातभार लावला तर नक्कीच केशवनगर परिसराचा जसं कोरेगाव पार्क मध्ये ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट झालंय, विमाननगरमध्ये ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट होतोय, त्याच पद्धतीचं डेव्हलपमेंट आम्ही ज्या पद्धतीने मोहम्मदवाडीमध्ये डेव्हलपमेंट करतोय अशाच पद्धतीचं काम या ठिकाणी डॉक्टर आदरणीय दादाजी कोत्रे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना ही विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं.
अशा पद्धतीचा चांगला विकास भविष्यामध्ये या केशवनगर परिसरामध्ये आम्ही सर्व मंडळी करू. म्हणून सर्वांना हात जोडून विनंती आहे की भविष्यामध्ये आपण सर्वांनी महायुतीच्या मागे खंबीरपणे उभं राहावं, कारण केंद्रात सरकार महायुतीचं आहे, राज्यात महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे जर महापालिकेवर महायुतीचं सरकार आलं तर त्या पद्धतीचा फंड या भागामध्ये मिळेल आणि या भागाचा विकास होईल. म्हणून आपण सर्वांनी महायुतीला जास्तीत जास्त येणाऱ्या काळामध्ये जे काही आमचे उमेदवार असतील त्यांना आपण सर्वांनी पाठीमागं उभं राहावं आणि सर्वांच्या वतीने आई तुळजा भवानीला प्रार्थना करतो की शक्तीजी प्रधान यांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य, धनसंपत्ती लाभो, त्यांच्या मनात त्या आकांक्षा त्या पूर्ण हो, अशा प्रकारच्या सर्वांच्या वतीने मी आई तुळजा भवानीला प्रार्थना करतो आणि सर्व मुलांना, विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये आपण सर्व I S चांगल्या लेवलला जावं या प्रकारच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आज आमचे सहकारी मित्र आदरणीय शक्तीदादा प्रधान माजी ग्रामपंचायत सदस्य, आमच्या ग्रामपंचायतमध्ये सदस्य असताना, आमच्या सोबत सदस्य असताना अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने काम करत होते. त्याचप्रमाणे आज शिवसेनेमध्ये प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही दोघेजण केशवनगर, मांजरी, शेवाळवाडी तसेच मुंढवा या भागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने आमच्या बाजूने कामं होत आहेत. कारण आमच्या पाठीमागं आदरणीय प्रमोद नाना भानगिरे आहेत, तसेच आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. असेच या पद्धतीने काम इतकं छान चाललेलं आहे की येणाऱ्या आगामी निवडणुकीत शिवसेनेचा आमचे चारही सीट निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे. असंच आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी शिवसेनेच्या वतीने, आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या वतीने तसेच प्रमोद नाना भानगिरे यांच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज आमचे सहकारी मित्र श्री शक्तीदादा प्रधान यांचा आज जन्मदिवस. त्यानिमित्ताने त्यांनी शनिवारीच मला फोन केला होता ऍक्च्युली आणि आग्रहाचं निमंत्रण दिलं होतं. थोडं उशिरा का होईना पण त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलोय आम्ही. आमच्या साई हेम मिडो सोसायटीतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँकेच्या वतीनेही खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं कार्याचा जर विचार केला तर पूर्वी ऍक्च्युली मी त्यावेळी संबंधात नव्हतो त्यांच्या, की जेणेकरून त्यांनी ग्रामपंचायत सदस्य असतानाही मोठं कार्य केलंय. नंतरही त्यांनी त्यांच्या प्रतिष्ठानच्या वतीनं सामाजिक कार्य असेल, विद्यार्थ्यांसाठी काय असेल, महिलांसाठी असेल, कंटिन्यू त्यांचं मी कार्य बघत आलेलो आहे. त्यांच्या यांनी आमच्या म्हणजे तरुण एक त्यांना आम्हालाही त्यांच्यापासून प्रेरणा घेऊशी वाटते की बाबा सामाजिक कार्य हे कसं असावं, याचं हे जिवंत मूर्तिमंत उदाहरण आपल्यासाठी या केशवनगर मांजरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात उदयाला आलेलं आहे. आणि त्यांना राजकीय सामाजिक बांधिलकीतून त्यांना पुढचं आयुष्य मी सुवेच चिंतितो की त्यांना त्यांच्या मनातल्या ज्या भावना असतील त्या खरोखरच आई तुळजाभवानीने पूर्ण करोत हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी आमचे सहकारी मित्र शक्तीदादा प्रधान यांचा वाढदिवस चारशे विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रशस्तीपत्रक देऊन आणि शील देऊन करण्यात येत आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून आणि तुळजाभवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून शक्तीदादांचं सामाजिक कार्य हे चालूच असतं आणि आज या ठिकाणी त्याचीच उतराई म्हणून विद्यार्थ्यांचे दरवर्षी ते सन्मान करतात आणि आजही त्यांनी या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेऊन आपला हा वाढदिवसाचा का-, कार्यक्रमाचा औचित्य साधलाय.
माझ्या जिवलग मित्राला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलात, त्याबद्दल मी तुमचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि शक्तीदादाला आई भवानी उद्दंड आयुष्य देवो, शक्तीदादाचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. शक्तीदादाच्या हाताने देशाची, समाजाची, मांजरीगाव साडेसतरा शेवाळवाडीची सेवा घडो अशी आमच्या मांजराईच्या चरणी प्रार्थना करतो. आणि शक्तीदादाला आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने, समस्त ग्रामस्थ मांजरी बुद्रुककरांच्या वतीने शक्तीदादाला वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप साऱ्या शुभेच्छा देतो. शक्तीदादा, तुमच्या इच्छा आकांक्षा या ठिकाणी सर्व पूर्ण हो अशा तुम्हाला सदिच्छा. धन्यवाद.
माजी ग्रामपंचायत सदस्य व आमचे सहकारी मित्र शक्तीदादा प्रधान यांचा अभिचिंतन सोहळा, या अभिचिंतन सोहळ्याला आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल शक्तीदादा मित्र परिवार व तुळजाभवानी प्रतिष्ठानच्या वतीने प्रथमतः आपल्या सर्वांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे शक्तीदादा प्रधान हा एक असा कार्यकर्ता, त्याला नेता म्हणण्यापेक्षा कार्यकर्ता म्हणून भाव ठरणार आहे. हा कार्यकर्ता रात्रंदिवस असेल किंवा कुठल्या कुणाच्या अडचण असेल त्या टायमाला धावून येणारा एकच माणूस म्हणजे शक्तीदादा प्रधान. शक्तीदादा प्रधानच्या दरवर्षीप्रमाणे तो जो आपला वाढदिवस साजरा करतो त्याचा एक उद्देश असतो की ज्या विद्यार्थी श्रम करून अभ्यास करून जे पास होतात त्यांच्या पाठीवर जो थाप द्यायचा असतो ते काम फक्त या ठिकाणी शक्तीदादा करतो. म्हणून या ठिकाणी मी संपूर्ण माझ्या लिंगायत समाज बांधवाच्या वतीनं व तसेच माझ्या वैयक्तिक मानसिक कुटुंबाच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहराच्या वतीनं या ठिकाणी शक्तीदादा प्रधान यांना शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी त्याला उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य द्यावं अशी ईश्वराची प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
म्हणजे मला सांगायचं म्हटलं तर खरोखर शक्तीदादा शक्तीदादा खूप चांगलं काम आहे. शक्तीदादा म्हणजे वाढदिवस हे कधीही म्हणजे घरी किंवा बाहेर म्हणजे आपल्या कुटुंबासोबत वाढदिवस कधीही साजरा करत नाही. त्यांचा वाढदिवस हा सर्वसामान्य नागरिकामध्ये, लोकांमध्ये, वृद्धाश्रमामध्ये इथं शक्तीदादाचा वाढदिवस हा साजरा करतात. खरोखर शक्ती शक्तीदादाचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे. शक्तीदादाबद्दल अजून सांगायचं म्हटल्यानंतर सर्वात जास्त रक्तदान शिबिर घेणारा माणूस म्हणजे शक्तीदादा प्रधान. शक्तीदादा प्रधान म्हणजे आधार कार्ड असो, पॅन कार्ड असो, म्हणजे असे अनेक उपक्रम शक्तीदादा त्यांच्या माध्यमातून राबवतात. खरोखर म्हणजे शक्तीदादा खूप चांगलं काम करतात आणि शक्तीदादा हा खूप प्रेमळ आणि मनमिळाऊ स्वभावाचा माणूस असल्यामुळे ही सर्व जनता शक्तीदादाला म्हणजे आशीर्वाद देण्यासाठी इथं उपस्थित झालेली आहे. अजून म्हणजे शक्तीदादाचं म्हणजे काम म्हणजे खूप मोठं काम आहे, सांगावं तेवढं कमी आहे. आणि शक्तीदादाला मी इथे ह्याच शुभेच्छा देतो की बाबा पुढील वर्ष तुम्ही नगरसेवक व्हावं, आम्हालाही तुमच्यासोबत घ्यावं आणि या तुम्हाला शुभेच्छा देतो. पुढील आयुष्य तुमचं सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं याच तुम्हाला शुभेच्छा देतो. जय भीम, जय हिंद.
प्रथमतः सर्वच महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आज आमचे सहकारी मित्र शक्तीदादा प्रधान, माजी ग्रामपंचायती सदस्य, यांचा आज वाढदिवस आहे. प्रथमतः आपल्या सर्वांच्याच वतीनं त्यांना वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आताच बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं, आदरणीय नानाजी भानगिरे यांनी देखील सांगितलं की खरंच एक सच्चा कार्यकर्ता शक्तीदादा प्रधान आहे. त्यांच्या नावात जी शक्ती आहे त्याचप्रमाणे ते खूप चांगलं असं कुठलंही काम हातात घेतलं तर ती शक्ती लावून ते काम करतात. आपण पाहिलं की दरवर्षी बऱ्याचशा ठिकाणी आपण पाहिलं की वाढदिवस बऱ्याचशा वेगळ्या पद्धतीत साजरे होतात, पण शक्तीदादांचे हे वाढदिवस बघण्यासारखे असतात आणि काहीतरी घेण्यासारखे असतात. त्यांनी पाहिलं की गेल्या एक दोन वर्षापूर्वी कोरोनामध्ये, कोरोनाच्या काळात जे कोरोना बाधित झाले होते त्यांच्यासाठी खूप काम केलं. तसंच नोकरीच्या नो-, कोरोना काळात नोकरी केली होती मुलांची, त्या नोकरीसाठी कमीत कमी एका वाढदिवसाला त्यांनी एकशे सत्तर मुलांना नोकरीचे जॉब लावले. असे एक सामाजिक कार्यकर्ते आताही देखील पाहिलं की दहावी आणि बारावीच्या मुलांना एक शाबासकीची थाप द्यावी म्हणून त्यांनी आज या ठिकाणी, अ, एक ट्रॉफी देऊन त्यांचं एक पुढील आयुष्य एक काहीतरी एनर्जी इथून घ्या-, घेऊन जातील आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे की त्यांच्या आयुष्यात एक चांगली पुढील डिग्री प्राप्त होणार आहे. आणि असे हे दरवर्षी वाढदिवसाला या ठिकाणी आमचे सहकारी मित्र अभिमन्यूजी भानगिरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत. तसेच पुन्हा एकदा मी आपले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, महायुती असेल, तसेच उपस्थित सर्व नागरिकांच्या वतीनं शक्तीदादांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ए विकी, विकी, झाले झाले झाले, एकच राहिले.
तरुणांचा विचार करणारे नेतृत्व, तरुणांच्या प्रश्नांची जाण असलेले नेतृत्व, श्री प्रधान शक्ती रमेश, श्री प्रधान शक्ती रमेश. तरुणांच्या प्रश्नांची पोटतिडकीने दखल घेऊन जनतेच्या प्रश्नासाठी कायम संघर्ष करणारे केशवनगरचे उदयोन्मुख तरुण नेतृत्व, शक्ती प्रधानांसारखे आदर्श उद्योजक आहेत. शक्ती
आणि या ठिकाणी.